Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने रायगड जिल्ह्यामध्ये सातही उमेदवार उभे केलेले आहेत. मी बहुजन समाज पार्टीचा जिल्हा प्रभारी इथे आहे आणि ही निवडणूक बहुजन समाज पार्टी स्वबळावर पूर्ण ताकदीनिशी इथे उभं लढत आहे. 188 हा पनवेल विधानसभा जे आहे, त्यामध्ये जे काही प्रश्न आहेत, खास करून तर राज्य पातळीचे जे प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचं हे म्हणणं आहे की 6 लाखापेक्षा जो जास्तीचा बॅकलॉग म्हणजे काँग्रेसच्या काळापासून जो आतापर्यंत आलेला तो भरलेला नाही. आणि खास बहुजन समाजाचा जर बघायला गेलं तर आज आरक्षणामुळेच बहुजन समाजाची उन्नती झालेली आहे. आणि म्हणून आमच्या पक्षाचा सगळ्यात मुद्दा आहे की 6 लाखांचा जो बॅकलॉग आहे तो पक्ष आमचा भरून काढण्यासाठी त्याच्यावरती भर देण्यात येईल. दुसरा गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 1 ऑगस्टला जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये त्यांनी वर्गीकरण, क्लासिफिकेशन हे करावं शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचं असं म्हटलेलं आहे. तर या विरोधामध्ये काँग्रेस आणि बीजेपी आणि त्यांचे मित्रपक्ष आहेत यांनी सायलेंट भूमिका घेतलेली आहे. फक्त ह्या प्रश्नावरती बहनकुमारी मायावती जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे यांनी आक्रमक भूमिका घेऊन प्रधानमंत्री मोदी यांना सांगितलेलं आहे की तुम्ही संशोधन करा, कॉन्स्टिट्यूशन अमेंड करा आणि त्यानुसार यामध्ये संशोधन करून जी पूर्वीची स्थिती होती ती इथे आणायला पाहिजे. आणि म्हणून आम्ही याच्यावर मोठं आंदोलन पनवेल विभागामध्ये केलेलं आहे. जसं यामध्ये झोपडीचा जो प्रश्न आहे, पंचशील असेल, शिवाजीनगर असेल, इथे आता इथले जे प्रस्थापित पक्ष आहे याच्यामध्ये खास करून काँग्रेस, बीजेपी आणि बाकीचे शिवसेना ह्या पक्षांनी फक्त आश्वासन दिलेले आहेत, परंतु म्हणजे भारतीय राज्यघटनाचे जे अभिप्रेत आहे की एक सामाजिक म्हणजे एक व्यक्ती एक मत हे मूल्य लागू झालेलं आहे, परंतु सामाजिक आणि आर्थिक स्थिती जी बहुजन समाजाची आहे ती आज तशीच आहे. तर ही जी ह्या सामाजिक आणि आर्थिक समानता येण्यासाठी ही जे प्रस्तावित पक्ष आहे कुठले प्रयत्न करत नाही. आणि म्हणूनच मान्यवर कांशीराम साहेबाला बाबासाहेबांच्या निर्वाणानंतर हा पक्ष इथे निर्माण करावा लागला असता आणि तीच विचारधारा घेऊन आमचे पक्ष जे आहे कार्यरत आहे. तर अशा पद्धतीचे जे अनेक प्रश्न आहे या याच्यामध्ये विकलांगांचे प्रश्न आहेत, ह्या खास करून इथल्या जे 12.5% आणि याच्यामध्ये जे बाकीच्यांचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा आम्ही इथे सोडवण्याचा करत नाही. खऱ्या प्रकारे मी तो आगरी कोळी या समाजाला सांगू इच्छितो की आज जर 12.5% किंवा 22.5% जर भेटत असेल तर त्याला फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी भूमिका राहिलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांच्या भूमिकेमुळेच इथे हा कूड कायदा 1947चा लागू झालेला आहे. नागू अण्णा पाटील होते दत्ता पाटील साहेबांचे वडील, या काळामध्ये बाबासाहेबांनी चरीचा सत्याग्रह घेतला होता. ही सगळं पार्श्वभूमी आज यांना आहे आणि म्हणूनच आमचा आगरी कोळी आणि कराडी हा बांधव जे का मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरतोय त्यांना मध्ये मोठमोठ्या पैशाचा लाभ झालेला आहे. तर ह्या सगळ्यामध्ये जर आंदोलन कोणी केलं असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. हे लाभान्वित वर हा क्लास आहे, परंतु तो ह्या बहुजन समाजाचा घटक असूनही तो ह्या पक्षाला समजू शकला नाही किंवा विचारधारा समजू शकलेला नाही. आज जी भारतीय जनता पार्टी, प्रशांत शेठ म्हणजे इथे आमदार आहेत, परंतु त्यांचा जर त्यांनी बॅकलॉगाबद्दल ते कधी बोलत नाहीत किंवा बहुजन समाजाचे जे मेन प्रश्न आहेत आज याच्यामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये असेंब्लीमध्ये कधी त्यांनी हा बॅकलॉग भरावा असं कुठले मांडलं नाही. किंवा मी आगरी समाजाच्या, कोळी समाजाचे इथे जे प्रश्न आहेत, मच्छीमारांचे जे प्रश्न आहेत, ते कुठेही त्यांनी तिथे मांडलेले नाही किंवा त्या वाचा फोडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आज ह्या देशामध्ये किंवा ह्या पनवेल 188 मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठा मतदारसंघ इथला आहे, पण त्यांनी फक्त आश्वासन दिले आणि ज्या पद्धतीने मूर्ख बनवण्याचा कार्यक्रम मोदी आणि RSS वाल्यांनी इथे केलेला आहे की 15 लाख रुपये देऊ, ते लोकांना मिळालेले नाही, रोजगार देऊ 2 कोटी, ते मिळालेलं नाही. इथे फार मोठा पैशाचा आणि हा इथे अपव्यवहार घेऊन लोकांना प्रलोभन देऊन आता ही लाडकी बहीण अन्य काय असेल प्रलोभन आहे, म्हणजे एक प्रकारे लाच देण्याचा प्रयत्न इथे हे काँग्रेसवाले करत आहेत. आणि त्याची जी प्रतिकृती आहे ती काँग्रेसवाले पण सुद्धा आमचा मांडतायत की आम्ही 3000 रुपये बेरोजगार देऊ. जर काँग्रेसवाल्यांना खरोखरच 3000 द्यायचं असेल तर कर्नाटकामध्ये त्यांची सरकार आहे, अन्य ठिकाणी त्यांचे सरकार आहे. जर त्यांची खरोखर देण्याची इच्छा असती आणि खरोखरच त्यांना म्हणजे हे काही प्रश्न सोडायचे असेल तर त्या राज्यात त्यांनी दिलं दिलं असतं, तर त्यांनी त्या राज्यात अजिबात ते दिलेलं नाही. ह्या योजना कर्नाटकात आणि इतर राज्यामध्ये त्यांनी लागू केलं नाही. म्हणून इथल्या सुज्ञ मतदारांना आमचं आव्हान आहे की ह्या भूलथापांना तुम्ही कधीही बळी पडू नका. हा तर फक्त आमचा जो पक्ष आहे, आमचा पक्ष म्हणजे आश्वासन न देता आमच्या पक्षाचं म्हणणं आहे की भारतीय संविधान आहे हाच आमचा जाहीरनामा आहे. भारतीय संविधानामध्ये एक व्यक्ती एक मत म्हणजे पॉलिटिकल जी इक्वॅलिटी आली आहे, त्याचबरोबर आम्ही ह्यामध्ये इकॉनॉमिक आणि सोशल इक्वॅलिटी जे इस्टॅब्लिश करणारं UPमध्ये आम्ही करून दाखवलेलं आहे. म्हणून आमचं ह्या मागा 188 सुज्ञ मतदारांना आमचं नम्रपणे निवेदन आहे की त्यांनी आमच्या हत्तीसमोरील बटन दाबून आमचे जे सुशिक्षित उमेदवार आहेत गजेंद्र अहिरे, जे सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असतात, त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही विनंती.
ओके, अहिरे साहेबांकडे तर फक्त माईक त्यांना द्या.
ते माईक थोडं.
आणि मध्ये
जय भीम. माझी जी स्पर्धा जी आहे, जे काही आता नवीन पक्ष जे आहेत, भाजप असेल, काँग्रेस असेल, यांच्या विरोधात आपली ही लढाई आहे. जे आता आम्ही जे विधानसभेमध्ये काही म्हणणं मांडणार आहोत त्याची रूपरेषा मी तुम्हाला थोडक्यात ऐकून सांगतो. प्रथम, <clears throat> अनुसूचित जाती, जमाती व इतर मागासवर्गीय यांचा आरक्षणाचा सरकार समोर 6 लाखांपेक्षा जास्त जागांचा अनुशेष भरून काढण्यात येईल. पनवेल तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांना स्टॉल चा परवाना व 200 स्क्वेअर फीट जागा ती कशी मिळवता येईल यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
विधानसभा मतदारसंघ खूप मोठा आहे. या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आपण नक्की इथल्या कुठल्या प्रश्नांवर आपण जाण आहे आपली त्याची आणि त्या कुठल्या प्रश्नां घेऊन आपण मार्गी लावणार आहात?
सर्वप्रथम बेरोजगारी.
पनवेल हद्दीमध्ये जेवढे बेरोजगार लोक आहेत यांना कसा रोजगार मिळेल याच्यावर आम्ही प्रकाश टाकणार आहोत. दुसरी गोष्ट, साफसफाई, स्वच्छता, गटार, विजेचे खांब, रस्ते. बऱ्याच ठिकाणी रस्ते जे आहेत त्या ठिकाणी एवढे खड्डे असतात की रस्ता शोधावा लागतो की रस्ता कुठे आहे. म्हणजे असे हे कामं या 15 वर्षामध्ये म्हणा किंवा या सरकारने केलेले आहेत. तर हे कामं आमची सरकार जर आले किंवा आम्ही उमेदवार म्हणून मी जर निवडून आलो तर पहिले हे काम मी मार्गी लावणार आहे.
थांबा जरा.
विषय मांडणार आहे विधानसभेमध्ये. त्याच्यानंतर जे शाळा बंद पडलेल्या आहेत, मराठी शाळा सरकारने पूर्णतः बंद पाडलेल्या आहेत, त्यांना नवीन डिजिटल प्रमाणे कशा पद्धतीने चालू करता येईल हा विषय मी त्या ठिकाणी मांडणार आहे. पाण्याचा विषय असेल किंवा आरोग्याचा विषय असेल, आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जी काही सुविधा आहे ती पूर्णतः खंडित झालेली आहेत. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे इक्विपमेंट नाही आहे की जे का पेशंट येईल तो लगेच बरा होऊन जाईल आणि त्याला लगेच तात्काळ उपचार मिळेल, अशा कुठल्याही प्रकारची सुविधा त्या ठिकाणी नाही आहे. यासाठी मला विधानसभेमध्ये किंवा विधानभवनामध्ये म्हणा किंवा विधानसभेमध्ये हा विषय मी लगेच मांडणार आहे किंवा मांडणार आहे त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर रोजगाराचा विषय, त्यानंतर नवीन आपला विमानतळ होत आहे दमा पाटीलच्या नावाने, त्या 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 ठिकाणी देखील मोठा रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध करता येईल तो मिळवून देण्याचा मागणी करणार आहे.
जनतेपर्यंत आपण पोहोचत आहात, कशा प्रकारची
प्रचाराची माझ्या पद्धती म्हणजे आमच्या पूर्ण बहुजन समाज पार्टीच्या
डोअर टू डोअर यामध्ये आमचं कॅम्पेनिंग चालू आहे. आणि आमचं म्हणजे याच्यामध्ये जे आमचे बामसेफ आणि BSPचे जे युनिट आहेत किंवा जे लोक सायलेंट, आमचा हा खावर राहिलेला आहे की आमची त्याच्यामध्ये स्किल राहिलेलं आहे की आम्ही सायलेंट प्रचार जास्त करतो. त्याच्यामध्ये आमचे जे काही कॅडर आहे ते घरोघरी जाऊन याच्यामध्ये डोर टू डोअर जाऊन कॅम्पेन करून आम्ही कशा पद्धतीमध्ये इथे आम्ही निर्णायक भूमिका बजावू याचा आम्ही जोरात आमच्या याच्यामध्ये चालू आहे प्रयत्न.
ओके.